संत परंपरेत एक अत्यंत विलक्षण आणि हृदयस्पर्शी नाव म्हणजे संत चोखामेळा. संत चोखामेळा हे महाराष्ट्रातील पंढरपूर परिसरात जन्मलेले महान वारकरी संत होते. ते महार समाजात जन्मले असल्यामुळे त्या काळात त्यांना अनेक सामाजिक अपमान आणि अन्याय सहन करावे लागले. पण या सगळ्या दुःखांपेक्षा त्यांच्या हृदयात एकच भावना होती, पांडुरंगावर निस्सीम प्रेम आणि अढळ भक्ती. चोखामेळा रोज पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी जात असत. परंतु त्या काळात अस्पृश्यतेमुळे त्यांना मंदिराच्या आत प्रवेश नव्हता. मंदिराबाहेर उभे राहून ते अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणायचे, पांडुरंगा, तू माझ्या अंतरी आहेस. मग मंदिराच्या आत असो वा बाहेर, माझी भक्ती तुझ्यापर्यंत नक्की पोहोचेल. लोक त्यांची थट्टा करायचे, काही जण त्यांना हाकलून लावायचे. पण चोखामेळांच्या भक्तीत कधीही कटुता आली नाही. ते म्हणायचे, देव जात पाहत नाही, तो फक्त भक्ती पाहतो. चोखामेळा विठ्ठलासाठी अभंग रचायचे, ज्यात त्यांच्या वेदना, त्यांची भक्ती आणि त्यांचे आत्मसमर्पण दिसून येते. एकदा पंढरपूरच्या मंदिराच्या बांधकामासाठी मजूर म्हणून काम करत असताना भिंत कोसळून चोखामेळांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु संत परंपरेनुसार विठ्ठलाने स्वतः पुढे येऊन सांगितले, माझा भक्त चोखा माझ्याजवळ आहे. असे म्हणतात की चोखामेळांच्या अस्थींतूनही विठ्ठल विठ्ठल असा गजर ऐकू येत होता. यातून समाजाला एक मोठा संदेश मिळतो. भक्तीला जात नसते. देव प्रेम पाहतो, जन्म नाही. आजही संत चोखामेळा आपल्याला शिकवतात नम्रता, सहनशीलता आणि अखंड भक्ती.